नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. कावड यात्रा निमित्त मौजे जनुना येथे भाविकांची गर्दी, महाप्रसादाचा हजारो भक्तांनी घेतला लाभ. श्री शंकर संस्थान जनुना कावड यात्रा, श्री तीर्थक्षेत्र पिंजडा काटेपूर्णा संगम पारडी. अकोला जिल्ह्यातील मौजे जनुना येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही कावड यात्रा निमित्ताने भक्तिभावाने कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. स्थानिक नंदिकेश्वर संस्थान जनुना मंदिरात सकाळपासूनच टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांची मोठी गर्दी जमली होती. ग्रामस्थ आणि मंदिर समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाप्रसाद वितरण कार्यक्रमासाठी परिसरातील गावांमधून हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. शिवभक्त दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. महाप्रसादाचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि सुरळीत पद्धतीने पार पडले. या कार्यक्रमामध्ये या कार्यामध्ये गावातील युवक संघटनांसह अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. सुरक्षा, स्वच्छता व पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसह सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. तर संपूर्ण गाव कावड यात्रा भक्तीत रंगून गेले होते. प्रतिनिधी सुनील पवार, अकोला, महाराष्ट्र रफ्तार न्यूज.